नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापुरात घरफोडी करणारी टोळी जेलबंद, 15 गुन्ह्यांचा पर्दाफाश, 21 लाखांचा ऐवज जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात रात्रीच्या वेळेस बंद घरांना लक्ष्य करून चोरी करणाऱ्या टोळींचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि शाहूवाडी उपविभागीय पोलिसांच्या संयुक्त पथकाने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन सराईत चोरांना अटक करून त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या असून 15 घरफोडी गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. पोलिसांनी या टोळीच्या ताब्यातून एकूण 137 ग्रॅम सोने, 1286 ग्रॅम चांदी, झायलो गाडी व इतर साहित्य असा एकूण 20,96,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सुभाष शंकर काळे, वयवर्ष 32, राहणार अकलूज, जिल्हा सोलापूर याला सांगली फाटा कोल्हापूर येथे सापळा रचून 16 जुलै रोजी अटक करण्यात आली. त्याच्या चौकशीतून सागर चंदू सावळे याचे नाव उघडकीस आले असून यालाही अटक करण्यात आली आहे. दोघांनीही रात्रीच्या वेळेस झायलो गाडीतून फिरून ग्रामीण भागात बंद घरे फोडण्याची कबुली दिली आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. विशेष मोहीम पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात राबवण्यात आली. तपास कार्यात पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह अनेक पोलीस कर्मचारी व सायबर पोलिसांनी देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आरोप्याच्या इतर साथीदारांचा शोध सुरू असून पुढील तपास अधिक माहिती गतीने सुरू आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसामध्ये घरफोड्या होण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखा यांना घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. घरफोडी शाहूवाडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये भांबवडे गावात एक घरफोडी घडली होती. त्या घरफोडीतील आरोपींबाबत शाहूवाडी पोलीस स्टेशनचे अंमलदार मुल्ला यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. सदरची माहिती त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांच्याशी शेअर केली असता स्थानिक गुन्हे शाखा व शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार करण्यात आली. सदर टीमने आरोपींबाबत सर्व गोपनीय माहिती प्राप्त केली. त्या आरोपींपैकी एक आरोपी हा सांगली फाटा येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता सदर ठिकाणी सापळा रचला असता त्या ठिकाणी सुभाष शंकर काळे हा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेला पकडण्यामध्ये यश आले. त्या आरोपीकडे चौकशी केली असता त्याचे इतर 3 ते साथीदार असून ते एकत्रितरित्या कोल्हापूर जिल्ह्यामधील वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडी केल्याचे त्यांनी कबूल केले.
त्यांचा एक साथीदार सागर साळुंखे हा सांगली जिल्ह्यातील एका गुन्ह्यामध्ये अटक होता, त्याचा ताबा घेण्यात आला. दोघांचा एकत्रित तपास केला असता त्यांच्याकडून 137 ग्रॅम सोने व 1286 ग्रॅमची चांदी व गुन्ह्यात वापरलेली झायलो कार ही हस्तगत करण्यास पथकाला यश प्राप्त झालेले आहे. त्यांच्याकडून आतापर्यंत 21 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास केलेला आहे. सदर आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून त्यांच्याकडून आत्तापर्यंत शाहूवाडी पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे, कागल पोलीस स्टेशनचा 1 गुन्हा, इस्पुर्लीचा 1 गुन्हा, त्याचप्रमाणे हातकणंगले पोलीस स्टेशनचे 4 गुन्हे, शिरूर पोलीस स्टेशनचे 3 गुन्हे, वडगाव पोलीस स्टेशनचे 3 गुन्हे असे जवळजवळ 15 गुन्हे उघडकीस आणण्यात पथकाला यश प्राप्त झालेले आहे. सदर आरोपींकडे अजूनही चौकशी चालू असून त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.